आपल्याला साधारण माहितीये एल्फेन्सिंग ब्रिज हा पाडल्यानंतर ट्रॅफिकचा सगळा लोड हा वरळी नाका आणि या परिसरावर झालेला आहे आता एक ऑक्टोबर पासून अशी अपेक्षा आहे की बीएमसी कडून रस्त्याची ही घेतली जातील मोठ्या हाती तसंच खास करून वरळीमध्ये आपण पाहतोय मेट्रो तीनच काम अजून थोडं प्रलंबित आहे ई मोजेस मार्गावर जो साधारणपणे रस्त्याचं सा काम व्हायला पाहिजे होतं ते आता सुरू होईल अपेक्षा आहे की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल पण हे सगळं होत असताना ट्रॅफिकची मॅनेजमेंट कुठचे रस्ते आता कामी घेतले पाहिजेत कुठच्या रस्त्याचा हात लावले नाही पाहिजेत कॉन्क्रीटीकरण कुठच्या रस्त्याचं होतंय ऍस्फॉल्ट कुठच्या रस्त्याचं होतं ह्याचा साधारणपणे आढावा घ्या आम्ही आज इथे आलेलो नियोजन आपण पाहतो एकंदर पूर्ण शासनामध्येच कुठे नाहीये एमएमआरडी ने खरं तर बीएमसी ला विचारून पोलिसांना विचारून वगैरे हे पाऊल उचलत असताना तिकडे वरळी शिवडी कनेक्टर हा खरंच तिथपर्यंत पोहोचला आहे का रॅम्प त्याचे झाले आहेत का बाकीच्या दोन्ही बाजूनी तो तिथपर्यंत आले आहे का ज्या चाळी आहेत त्यांना खरोखर तुम्ही पीएपी मध्ये घरं देणार आहात का किती वेळ लागणार त्यांना हे सगळं पूर्ण ठरवूनच त्यांनी ते हाती घेतलं पाहिजे होतं काम सायन्सचा पूल आपण पाहता टिळक ब्रिजचं पण काम अजून चालू आहे पूर्ण झालेलं नाहीये ईस्ट वेस्ट हा सगळा गोंधळ उडालेला आहे

ह्याची सांगड घाटणं तुम्ही पाहिलं असेल मेट्रो टू हा पण जो मार्ग आहे तिथे पण खूप वेळ तो, आत्ता तो काम प्रलंबित होतं काम सुरू पण मुद्दा हाच आहे की नियोजन शून्य काम अटलिस्ट वर्णीमध्ये न्या व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सगळं करत आहोत आणि इथे आमची बीएमसी बरोबर सगळी चांगली कोऑर्डिनेशन आहे नक्कीच आपण मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट जी मला आज सगळ्यांसमोर मांडायची ती ही आहे की ज्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत खास करून आपण पाहिलं असेल बिहार दहा हजार रुपये प्रति महिला हे जाहीर करून टाकले घोषणा झालेली आहे तिथे हा पैसा जातो ह्याची पोटदुखी नाहीये पण जे राज्य जिथे निवडणुका नाहीये जसं महाराष्ट्र आहे आज जिथे निवडणुका नाही पण आम्ही जास्तीत जास्ती, जास्ती तुम्हाला जीएसटी देतो महाराष्ट्रातून जीडीपी जो जातो देशाला किंवा जे काही महसूल जातो तो सर्वात जास्ती आहे आज मदत काय जाहीर झाली आहे जी मदत आम्ही मागत आहोत ती आमच्या हक्काची मदत आहे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर आम्ही मागत आहोत कर्जमाफीची किंवा कर्जमुक्तीची मदत आम्ही मागत आहोत आणि साधारणपणे आपण पाहतात की कुठेही सरकारकडून नुसतं घोषणांचा आता पूर यायला लागलेला आहे पण मदत जी वितरित व्हायला पाहिजे ती होत नाहीये ब्रँडिंग काय किंवा पक्ष काय किंवा सीएसआर काय किंवा इतर लोक काय हे सगळे करत राहतील पण सरकारकडून जी ठोस मदत व्हायला पाहिजे एकतर ओला दुष्काळ जाहीर करा दुसरं म्हणजे कर्जमुक्ती जाहीर करा आणि ती तशी वितरित करा तिसरी गोष्ट म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर जाहीर करा कुठे हे अजूनही कुठेही होत नाहीये हे दुर्दैव आहे म्हणजे जर आज महाराष्ट्रात निवडणुका असत्या तर कदाचित पैशाचा पूर आला असता पण महाराष्ट्राचं दुर्दैव हेच आहे की आज निवडणुका नाही आहेत महाराष्ट्राच्या शेतकरी ह्याचा आवाज कोणी सरकारमध्ये ऐकत नाहीये आणि सरकार आपल्या मस्तीत चालले पुढे हो कारण आम्हीच सरकारमध्ये आहोत आम्ही तर विचारले ना पीएम केअरचा पैसा गेलाय कुठे पीएम केअरचा पैसा वापरा मुख्यमंत्री आपण पाहताय जाऊन आश्वासन देऊन आलेले आहेत पण अजून ही घोषणा केलेली आहे पुढे काही वितरित झालेलं नाहीये हेच नाही तर मागच्या दोन अडीच वर्षामधले जवळपास पंधरा हजार कोटी हे एवढे पैसे थकीत आहेत ही थकबाकी आहे कुठची तर मदतीची शेतकऱ्यांना कोणाचे येते पैसे पण तुम्ही दुसऱ्या राज्यांमध्ये उजळपट्टी करता कारण निवडणुका आल्या तुम्हाला अकरा वर्ष केंद्र सरकार असून तिथे वर्षान वर्ष तुम्ही सत्ता असून बिहारमध्ये तुम्ही जर आता अशी मतं तुम्ही आता विकत घ्यायला लागली असाल तर मग ह्याच्या पुढे काय करायचं लोकांनी आता हे होर्डिंग लावलं कदाचित भाजपचे पण कार्यकर्ते नाही असेल कारण जिथे जिथे भाजपला जिंकता येत नाही की त्यांचं राज्य नसतं किंवा अकरा वर्ष तुम्ही पहा सरकारमध्ये राहून केंद्र सरकार अकरा वर्ष महाराष्ट्र सरकार अडीच वर्ष आमची सोडली तरी साडेनऊ वर्ष त्यांचीच हे सगळं होत असताना तुम्ही काय शासन चालवलं काय प्रशासन चालव ह्याच्यावर बोलू नाही शकत नवीन काय केलं ह्याच्यावर बोलू नाही शकत समोर काय येतं मग भ्रष्टाचार स्वतःचे त्यांचे येतात आणि दुसरं म्हणजे हिंदू मुस्लिम सोडून त्यांच्याकडे दुसरं काही पर्यायच नसतो तेवढं ह्याच्यावरच आणि ते नाही तर जातीपातीवर निवडणुका लढत असतात काम काय केलंय लोकांना काय दिले अकरा वर्षात ते तर दाखवा अच्छे दिन आहे का नाही नाही ही सगळी नवटंकी आहे हात मिळवले नाही मिळवले वगैरे सगळ्यांचे व्हिडिओ आले तर आधी मिळवले नसले वगैरे पण मुख्य गोष्ट काय आहे की एका बाजूला आपण पाहतोय पाकिस्तानचे प्रधानमंत्री युवनला जाऊन सांगतात की ते युद्ध जिंकले सिंधूरचं युद्ध ते जिंकले दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय कि जे अपन लड़ाई के लिए जिथे सर्जिकल स्ट्राइक ऑपरेशन सिन्दूर का अपने भारतीय नागरिकांत छीस लोग आईसीसी अध्यक्ष एशिया क्रिकेट काउंसिल भाजपा पदाधिकारी ना मग बीसी को एक खेल एक वे सोडू नहीं शकत एशिया कप मधे अपन भाग न क्या जगत सर्वोत्तम टीम है अपनी तरीपन प्रत्येक पैशाचे फिर <coughs> हा निर्लज्जपणा नाही तर काय आणि मग तुम्ही ऑपरेशन सिंधूरची तुलना एका क्रिकेटच्या खेळाबरोबर करता हे दुर्दैव आहे जाऊ तुला काय म्हणजे ते खोकेन मधले जीएसटी वाचले की काय झालं त्यांचं लावला पण भाजपने जीएसटी स्वतः साजरा करता जी चूक तुम्ही मगे घता चूक मान्य म्हणजे तुम्ही मला मत वरिष्ठ नेते बोलत हैं दोन पक्ष प्रमुख बोलते काही बोलणार नाही आदित्य टीम इंडिया का एक वीडियो जिसमें नकवी से वो हाथ मिला रहे उसके बाद जिससे देखिए हाथ मिलाना नाही मिलाना ट्रॉफी लेना नाही लेना यह सब नोटंकी है पहिले तो खेलना ही नहीं चाहिए था जिस हॉकी एशिया कप में बिहार में पाकिस्तान ने बॉयकॉट किया क्या हम ये बॉयकॉट नहीं कर सकते थे अगर ये पूरा ऑपरेशन सिंधु क्यों हुआ था क्योंकि पहलगाम में हमारे भारतीय नागरिकों को मारा गया था भाजपा तो ये भी बताती है कि हिंदू है इसलिए मारा गया था तो एक तरफ आप देखिए पिछले साल हमें बताया गया था कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा है इसलिए बीसीसीआई -या ने यहां बुला के बांग्लादेश के साथ बायोलैट्रल सीरीज खेली उसी भारत सरकार ने बांग्लादेश में चावल अनाज ये भेजे इस साल पहलगाम में अटैक हुआ हिंदुओं को मारा गया इसलिए क्या रिट्रीब्यूशन है क्या बदला है तो भारत पाक का सामना खेल रहे ये कौन सी बात हुई और क्या यही भाजपा भी देशभक्ति हमें सिखाएगी क्या एक क्या एक गेम से आप पीछे नहीं हट सकते थे क्या अपने जवानों की शहादत क्रिकेट से भी कम है तो ये बात सोचने की जरूरी है आपको क्रिकेट अपने हिसाब से चलते रहता है एक खेल है वो खेलते रहेंगे लेकिन पहलगाम के जख्म है वो अभी तक भरी नहीं है और आप क्रिकेट खेलना चाहते हो पैसे कमाना चाहते हो पीएम इसे ऑपरेशन सिंधु से कंपेयर कर उन्होंने ट्वीट किया था कि ग्राउंड पर भी ऑपरेशन सिंधु मुझे लगता है ये दुर्भाग्य है कि ऑपरेशन सिंधु जिसमें हमारे जवानों की शहादत है जिसमें हमारे जवानों की हिम्मत है ताकत दिखती है उसे एक खेल से कंपेयर करना मुझे लगता है दुर्भाग्यपूर्ण है सर एक और सवाल जानना चाहिए जिस प्रकार से राजनीति हमारे क्रिकेट की तभी हो रही है राजनीति हो रही है आपको लगता है की था। मुझे लगता है राजनीति जब बहुत सारे लोग कुछ लोग कहते हैं चंद लोग कहते हैं कि खेल और राजनीति को मत मिक्स कीजिए लेकिन जो आतंकवादी आते हैं क्या पूछते हैं आपसे कि आप, आप, आप राजनीति हो या नहीं राजनीतिक हो या नहीं आप राजनीति करते हो नहीं बिना देखे आपको अगर मारते हैं भारतीय हो इसलिए मारते हैं तो फिर क्यों हम उस देश के साथ क्रिकेट खेले मुख्यमंत्री एक मिनट तो मुंबई में नहीं है माना जा जा रहा है वार्ड ऑफिसर बैग लेकर रहे ताकि ये हम पिछले दो साल से कह रहे हैं कि मुंबई है में पहले तो वार्ड ऑफिसर नहीं थे अभी आठ वार्ड ऑफिसर नहीं है लेकिन जिस भाजपा को शासन करना ही नहीं आता वो क्या हमें बताएगी एक मिनटी बता प्रत्येक ठिकाणी व्यापार कर प्रत्येक ही विकाइच वर्लीकर राना तीस मोटा पार्क पाजे वर्डीकर हो सकती है कि बीजेपी का ही कोई कार्यकर्ता इसके पीछे हो क्यूँकी बहुत बार हम देखते हैं की जहाँ जहाँ बीजेपी को शासन करने नहीं आता तो वो धर्म की बात करते है जाति की बात करते हैं और कोई ना कोई वहाँ मसला शुरू कर देते हैं अगर आप देखिए तो ग्यारह साल केंद्र सरकार उनके हाथों में है लगभग 11 साल में से 9 साल भाजपा ने महाराष्ट्र में शासन किया है तो अभी क्या अचीवमेंट है कुछ नहीं तो बा, बात कौन सी हो प्रचार किसका हो हिंदू मुस्लिम हो जाति पाती का हो इसी पे चलते रहते हैं काम क्या किया कितने लोगों को मदद की कितने किसानों को मदद की आपने ये तो कभी बताते नहीं है आप दशहरा रैली को लेकर बीजेपी कह रही कि आप ऑनलाइन करिए जबकि संघ का भी एक पथ संचलन होने वाला है सौ वर्ष पूरे नहीं पहली बात तो यही है कि आज हम यही पूछना चाहते हैं कि महाराष्ट्र में चुनाव नहीं है तो कोई मदद नहीं होगी ऐसा कानून कोई बीजेपी ने बनाया है क्या अगर आप देखिए तो बिहार में प्रति महिला मुझे लगता है दस हजार रूपये दिए जा रहे हैं ठीक है चलो अच्छी बात है हम उसका विरोध नहीं करते लेकिन अगर आप देखिए पंजाब में क्या मदद मिली हिमाचल में क्या मदद मिली उत्तराखंड में क्या मदद मिली महाराष्ट्र में क्या मदद मिली तो कुछ नहीं यही बात तो हम कहना चाहते हैं कि जहां चुनाव नहीं है वहां भाजपा जीत के आता है लेकिन कोई मदद नहीं करता हमने मांग की है कि पचास हजार रुपए प्रति हेक्टर मिले हर किसान को हमने मांग की है कि आज कर्जा माफी डिक्लेयर की जाए हमने मांग की है कि पीएम केयर से अगर कोई यहाँ पैसा न हो तो पीएम केयर से फंड आए लेकिन बीजेपी अपनी मस्त धुन में चल रही है जिस जिससे डरती है भाजपा उसे एंटी नेशनल कहलाती है